शरद पवार यांनी माळेगाव कारखाना निवडणुकीत शड्डू ठोकले, राज्याचे लक्ष लागले हे कशावरून? माळेगाव कारखाना निवडणुकीत स्थानिक आहे शरद पवार. माळेगाव कारखाना हा या परिसरातील पहिला कारखाना आहे. त्या काळात शेतकऱ्यांनी पुढाकार घेऊन कारखाना काढला. त्या काळात मी विधानसभेत होतो. 1967 ते 2025 या 58 वर्षात लोक मला निवडून देतात. कधी विधानसभेला, कधी लोकसभेला, 5-6 वेळेला. अलीकडे मी राज्यसभेच्या निवडणुकीत जिंकलो. 58 वर्षात या देशात एक माणूस सतत पराभव न होता निवडून येतो असं उदाहरण देशात नाही. बारामतीकरांनी हे घडवून आणलं असं शरद पवार यांनी म्हटलंय. या 58 वर्षात राज्य पातळीवर, देश पातळीवर, स्थानिक पातळीवर अनेक संस्था अनेक क्षेत्रांशी संबंधित आलं. सहकारी संस्था या ग्रामीण महाराष्ट्राचा आत्मा आहे. ग्रामीण महाराष्ट्र सुधारायचं असेल, लोकांचं जीवन बदलायचं असेल तर सहकारी संस्थांना मदत करायला हवी. आज हा दृष्टिकोन आम्ही कायम ठेवला असं शरद पवार यांनी म्हटलेलं आहे. ते माळेगाव सहकारी साखर कारखाना निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सभासदांशी बोलत होते. अनेक चेअरमॅन होते, सर्वांनी माझ्यासोबत काम केलं. आम्ही राजकारण आणलं नाही, मी सहकारात राजकारण आणलं नाही, माझी इच्छाच नाही. राज्य पातळीवर आणि देशातही माझा दृष्टिकोन सगळ्यांना मदत करण्याचा असतो. मी कारखान्यात कधी कोणतं पद घेतलं नाही. पद इतरांना द्यायचं आणि इतरांना मोठं करायचं हे सूत्र घेतलं. मीच पद घेतलं तर काय होईल? इतरांना संधी देण्याची भूमिका मी सातत्याने घेतली आहे. मी तुमच्या कार्यक्रमाला येत जाईन असं शरद पवार यांनी म्हटलंय. मी स्वतःसाठी काही मागितलं नाही, काही आवश्यक नव्हतं. शेती खातं माझ्याकडं होतं. त्यावेळी निर्णय घेताना मी हा भाजपचा आहे का, हा राष्ट्रवादीचा आहे का हे कधी बघितलंच नाही. फक्त शेतकऱ्यांचं हित पाहिलं, शेतकऱ्यांना फायदा होतोय ना हे पाहायचं, असंही शरद पवार यांनी म्हटलं आहे.
परंतु एकंदरीत माळेगावच्या निवडणुकीकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागलेले आहे. स्वतः ajitpawar या निवडणुकीमध्ये उतरलेले आहेत.
म्हणजे
एकंदरीत निवडणूक कशी वाटते तुम्ही पहिल्यापासून?
मला एक गोष्ट मला समजत नाही की राज्याचं लक्ष लागले कशावर? म्हणजे चला, नागपूर असेल, अमरावती असेल, औरंगाबाद असेल, मुंबई असेल, त्यांना काय पडले इथे निवडणुकी? हा स्थानिक प्रश्न आहे आणि स्थानिक प्रश्नात इथले सभासद त्यांच्या हिताचं योग्य आहे ते करण्याच्या स्थितीत आहे. आजूबाजू दुसऱ्या संस्था आहेत, तालुक्यात, त्यांचा इंटरेस्ट इथे नाही.
एकंदरीत आपण बघितलं की लोकसभेनंतर आपण प्रत्येक निवडणूक लढवायची, आता आपल्या पक्षाचे देखील 20 उमेदवार या निवडणुकीमध्ये उभे ठाकलेले आहेत.
असं आहे की पक्ष चालवताना कार्यकर्त्यांची इच्छा आहे.
आम्हाला इथे एकंदर चित्र बारकाईनं माहिती आहे. याच्यात आमची फार टोकाची भूमिका घ्यायची अजिबात इच्छा नव्हती, नाही आहे. पण एक विशिष्ट स्थिती झाली, थोडं लोकांना बरोबर घ्यायचा दृष्टिकोन ठेवला असता तर कदाचित ही वेळ आली नसती. पण ठीक आहे, झालं झालं. पण हे दीर्घकालीन आम्ही समजत नाही. हा तात्पुरता या कारखान्याच्या 19,000 सभासदांच्या पुरता हा प्रश्न आहे आणि त्याचा निकाल 4 दिवसांनी लागून जाईल.
पवारसाहेब, एकेकाळचे आपले मित्र शंकरराव तावरे यांनी काल जाहीर सभेमध्ये एक आरोप केलेला आहे की जी बारामती सूतगिरणी काढायची होती त्यावेळेस आपण मुख्यमंत्री असताना मी त्यांना म्हणलो होतो की फक्त माळेगावचेच कार्यक्षेत्रातील आपण सभासद घेऊन त्यांची इन्व्हेस्टमेंट करू, परंतु पवार साहेबांनी सोमेश्वर असेल, माळेगाव असेल, ही लोक घेतली आणि 90% माळेगावची इन्व्हेस्टमेंट होती.
खरं
काय नक्की या ह्याच्याबद्दल?
नाही, सुटगिरी झालीच नाही ना, होऊ शकली नाही. आणि गंमत अशी आहे की उदाहरणार्थ साखर कारखाना, ज्या कार्यक्षेत्रात ऊस आहे त्यांना तिथे घेता येतं. सूतगिरणी एकेकाळी बारामती हा कापसाचा भाग होता, आता कापूस इथं राहिला नाही. आणि त्यावेळेस सूतगिरणी काढायची चर्चा त्यावेळी झाली, त्या सर्व तालुक्याला बरोबर घ्यावं असं लोकांची इच्छा होती. पण आम्ही त्याचा अभ्यास केला आणि कापूस असल्याशिवाय सूतगिरणी यशस्वी होणार नाही या निष्कर्षाला आलो आणि आम्ही हा प्रोजेक्ट सोडून दिला.
तर पवार शंकरराव तावरे असे म्हणाले की आमच्याशी संवाद साधण्याचा पवार साहेबांचा पहिल्यांदा प्रयत्न केला, परंतु पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि devendrafadnavis यांना वाईट वाटलं असतं, आम्ही जर त्यांच्याशी युती केली.
ठीक आहे, तुम्ही म्हणता हे खरं आहे, त्यांच्याशी बोलणं झालं होतं काही लोकांचं, पण त्यांना अडचण होती आणि त्यावेळेला आम्ही काही ताणलं नाही.
तर या निवडणुकीमध्ये आरोप प्रत्यारोप होतात, परंतु खोटं खूप बोललं जातं.
माहीत नाही मला, मी काय इतकं काही बघत नाही या निवडणुकीकडे. मी आता पुण्याला चाललो आहे, उद्या त्याला परत येईन. इथं माझे दुसरे कार्यक्रम आहे. या AIच्या संबंधित एक आंतरराष्ट्रीय पातळीचं वर्कशॉप उद्या इथे आहे, अमेरिकेवरनं लोक येणार आहेत. माझं लक्ष त्याच्यात आहे, त्या बाकीच्या निवडणुकीत इतकं नाही.
Bureau report, SBN Marathi, Malegaon.